आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी Karjat updateला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत तालुक्यातील सॉल्ट या पंचतारांकित आलिशान हॉटेलमध्ये एका कामगाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. समीर करवंदे असं या मृत कामगाराचे नाव असून तो मांडवणे येथील राहणारा आहे. आज दुपारी ही घटना घडली असून समीरच्या मृत्यूचे कारण अद्याप समोर आलेले नाही. सुमारे 150 एकर जागेत उभारलेल्या सॉल्ट हॉटेल व ऑलिएंडर फार्म या आलिशान रिसॉर्टमध्ये समीर हा गेल्या 1.5 वर्षांपासून हाऊसकीपिंग विभागात कार्यरत होता. नेहमीप्रमाणे कामाच्या ठिकाणी तो काम करत असताना काही साहित्य आणण्यासाठी आपल्या रूममध्ये तो गेला होता. मात्र काही वेळाने तो रूममध्येच मृत अवस्थेत आढळून आला. त्याचा सहकारी एका कामानिमित्त तेथे गेला असता त्याला समीर जमिनीवर पडलेला आढळून आला. यानंतर तातडीने त्याला उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. दरम्यान समीरचा मृत्यू नेमका कशाने झाला याबाबत स्पष्ट कारण समोर आले नसले तरी हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. पोस्टमॉर्टम अहवालानंतरच त्याच्या मृत्यूचे नेमके कारण समोर येणार आहे असे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मृत समीरचे नातेवाईक मोठ्या संख्येने कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. त्यावेळी रुग्णालय परिसरात एकच गर्दी झाली होती. घटनेनंतर कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण नवले यांनी पथकासह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून अधिक तपास सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. या घटनेमुळे मात्र आता पंचतारांकित सॉल्ट हॉटेलमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.